नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. सासरी लक्ष्मी बनून येतात या दहा अक्षरापासून सुरू होणाऱ्या मुलींची नावे. मित्रांनो, ज्योतिषशास्त्रात नाव आणि त्या नावाच्या सुरुवातीच्या अक्षरांना विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की नावाच्या अक्षरापासून सुरू होणाऱ्या मुली खूपच नशीबवान असतात. त्या फक्त स्वतःचे आयुष्य यशस्वी करत नाहीत, तर ज्यांच्याशी त्या जोडल्या जातात त्यांच्या नशिबालाही उजळवतात. म्हणतात ना, जर कोणाचे काम सतत अडत असेल, आयुष्यात त्रास मागेच लागत असेल, तर अशा नशीबवान मुलींशी नाते जोडणे शुभ मानले जाते. या मुली वडिलांसाठी आणि पतीसाठी सौभाग्य घेऊन येतात. तर चला जाणून घेऊया अशा काही नशीबवान मुलींबद्दल ज्या नावाच्या काही खास अक्षरांनी सुरू होतात. ज्या घरी त्यांचे सासर वसते तिथे आनंद, समृद्धी आणि सौख्याचे आगमन होते. एक. ए अक्षर नावाच्या मुली. या अक्षराने सुरू होणाऱ्या मुली अत्यंत भाग्यवान मानल्या जातात. त्या ज्या पुरुषाशी लग्न करतात त्यांच्या नशिबात लग्नानंतर जबरदस्त बदल होतो. या मुली ज्या घरात जातात तिथे कधीच पैशाची कमतरता कमी जाणवत नाही. त्या जिद्दी असतात आणि एकदा काही ठरवले की ते पूर्ण केल्याशिवाय शांत राहत नाहीत. बी अक्षर नावाच्या मुली. या मुली त्यांच्या सासरच्यासाठी खूपच शुभ ठरतात. त्या आनंद, समृद्धी, सकारात्मकता घेऊन सासरी जातात. त्यांचा स्वभाव प्रसन्न आणि सेवाभावी असतो. त्या सासू सासऱ्याची सेवा करतात आणि घरात आनंदाचे वातावरण निर्माण करतात. तीन. डी अक्षर नावाच्या मुली. या मुलींवर देवी लक्ष्मीची विशेष कृपा असते. त्या ज्या घरात जातात तिथे पैशाची समस्या कधीच भासत नाही. त्यांचे भाग्य प्रबळ असते. त्या मेहनती असतात आणि कोणताही संघर्ष न करता यश मिळवतात. चार. ई अक्षर नावाच्या मुली. त्या मुलींना सासरी लक्ष्मीचा अवतार मानले जाते. त्यांचा पाय ज्या घरात पडतो तिथे दारिद्र्यही दूर होते. त्या पतीसाठी भाग्यवंत असतात. त्यांच्या करिअरमध्ये प्रगती होते. त्या सासरचे हृदय जिंकून तिथे राज्य करतात. पाच. जी अक्षर नावाच्या मुली. या मुलींच्या सासरी पाऊल ठेवतात तिथे धनधान्याची भरपूर होते. देवी लक्ष्मीचे स्वरूप मानल्या जातात. त्यांच्या पतीही करिअरमध्ये यशस्वी होतो. सहा. के अक्षर नावाच्या मुली. या अक्षराच्या मुलींवर लक्ष्मी आणि कुबेराची कृपा असते. त्या सासरी गेल्यावर तिथल्या संपन्नतेत अधिक वाढ होते. त्या सासरच्यांचा विश्वास संपादन करतात आणि जबाबदारी पेलतात. त्या कुठल्याही कामात यशस्वी होतात. सात. एल अक्षर नावाच्या मुली. या मुलीही अत्यंत भाग्यवान मानल्या जातात.
त्या ज्या घरात जातात तिथे कधीच आर्थिक तंगी येत नाही. त्या हुशार, मनमिळाऊ आणि सगळ्यांचा विचार करणाऱ्या असतात. त्या पतीसोबत सदैव खंबीरपणे उभ्या राहतात. आठ. एम अक्षर नावाच्या मुली. या मुली सासर आणि पतीसाठी अतिशय लकी असतात. त्या सासरी मान सन्मान मिळवतात आणि घरात आनंद निर्माण करतात. त्या मेहनती, व्यवहारी आणि आर्थिकदृष्ट्या चतुर असतात. त्या त्यांच्या पतीला व्यवसायातही मदत करतात. नऊ. पी अक्षर नावाच्या मुली. या मुली फारच भावूक आणि प्रेमळ असतात. त्यांच्या पतीसाठी फार लकी ठरतात. त्यांच्या घरात नेहमी आनंद, प्रेम आणि सौख्य नांदते. त्या संवादात प्रावीण्य मिळवलेल्या असतात आणि आपल्या सासरच्यांचे मन पटकन जिंकतात. दहा. एस अक्षर नावाच्या मुली. या मुलींना नशिबाची साथ लाभलेली असते. त्या जिथे जातात तिथे भरभराट होते. त्या संस्कारी, मेहनती आणि समजूतदार असतात. त्यांचा स्वभाव इतका गोड असतो की कोणाचंही मन सहज जिंकतात. अकरा. व्ही अक्षर नावाच्या मुली. या मुली आनंदी स्वभावाच्या असतात. त्यांचे नशीब प्रबळ असते. त्या जिथे जातात तिथे समृद्धीचे वातावरण तयार करतात. त्या त्यांच्या पतीसाठीही भाग्यवती ठरतात. शेवटी एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा मित्रांनो, नशीब फक्त नावावर अवलंबून नसते. आपल्या कर्म, ग्रहांची दशा आणि आपल्या विचारसरणीवर खरे सौभाग्य अवलंबून असते. जर तुमचे नाव या भाग्यशाली अक्षरापैकी एखाद्याने सुरू होत असेल तर आम्हाला कमेंट करून जरूर सांगा. धन्यवाद.